dhangar समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मागील नऊ दिवसांपासून dhangar समाजाचे सहा आंदोलक उपोषणासाठी बसले होते. त्यामधील बाळासाहेब कोळसे राहणार आडगाव तालुका पाथर्डी व प्रल्हाद चोरमारे राहणार संभाजीनगर यांनी टॉयलेटला जाऊन येतो असं सांगून उपोषण स्थळावरून निघून गेले व dhangar समाजाच्या एका कार्यकर्त्याला फोन केला की आम्ही जलसमाधी घेत आहोत, तुम्हाला शेवटचा जय मल्हार असे सांगून फोन बंद केला. यानंतर सर्व police, महसूल तसेच एन डी आर एफची टीम पुणे येथून घटनास्थळी दाखल झाली. मात्र रात्री अंधारामुळे काम करण्यात अडथळा आल्याने त्यांनी शोधकार्य सुरू केले. police निरीक्षक धनंजय जाधव यांनी मासेमारी करणाऱ्या बांधवांना माहिती मिळाल्यास संपर्क करण्याचे आवाहन केले होते. सकाळी नऊच्या सुमारास त्यांना पात्रापासून एक ते दोन किलोमीटर अंतरावर नदीपात्राच्याच कडेला मासेमारी करणाऱ्यांना हे दोघेजण पात्राच्या कडेला झोपलेल्या अवस्थेत दिसल्याने त्यांनी police निरीक्षक यांना कळविले. त्यानंतर नेवासा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले.
dhangar समाजास एस टी कॅटेगरीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी नेवासा स्थित dhangar समाजाच्या वतीनं सहा आंदोलनकर्त्यांचं आमरण उपोषण मागील अठरा तारखेपासून स चालू होतं. त्या अनुषंगाने काल दोन उपोषणकर्ते जलसमाधी घेण्यासाठी गेलेले आहेत अशी माहिती दिल्यानंतर त्या ठिकाणी काल दिवसभर police बंदोबस्त ठेवलेला होता. परंतु काल नदीकिनारी मच्छीमारांकडून शोध घेऊन देखील मिळून न आल्याने त्यानंतर एन डी आर एफला काल पाचारण केलेलं होतं. काल रात्री N D R F team रात्री अकरा वाजता आल्यानंतर आज सकाळी N D N D R एफच्या टीमकडून प्रवरा गोदावरी नदीमध्ये शोधकार्य सुरू केले असता डायल एकशे बारा या तातडीच्या आपत्कालीन जी संपर्क यंत्रणा त्या यंत्रणेवरती एका व्यक्तीनं कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की काल जे दोघांनी आंदोलनकर्त्यांनी उड्या ज्या मारलेल्या आहेत त्यातील दोन्ही आंदोलनकर्ते या ठिकाणी माळीगाव या ठिकाणी नदी किनारी आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी तातडीने उपविभागीय police अधिकारी शेवगाव सुनील पाटील, मी स्वतः आणि नेवासाचा स्टाफ आम्ही त्या ठिकाणी तातडीनं चिखलामधून किंवा जवळपास दोन किलोमीटर रस्ता तुडवत गेलो. त्या ठिकाणी दोन्ही जे आंदोलनकर्ते होते ज्यांनी सांगितलं होतं की आम्ही जलसमाधी घेण्यासाठी चाललेले आहोत <clears throat> ते दोन्ही कार्यकर्ते प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळशे त्या ठिकाणी सुस्थितीमध्ये आम्हाला दिसून आले. त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आम्ही बैलगाडीमधून आणि ट्रॅक्टरमधून मुख्य रस्त्यावरती आणल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये तातडीनं ग्रामीण रुग्णालय नेवासा या ठिकाणी पाठवलं होतं. त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय नेवासा या ठिकाणी त्यांच्यावरती उपचार करण्यास त्यांनी नकार दिलेला आहे आणि त्यांना आम्ही उपचार घेण्याचं आवाहन केलं होतं, पण त्यांनी ते नकार दिलेला आहे. तर याबाबत माननीय वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून पुढील कार्यवाही करतो आहोत.